दी नाशिक जिल्हा महिला सहकारी बँकेची वार्षिक सभा सहाय्यक निबंधक अर्चना महादू सौंदाणे यांच्या प्रमुख उपस्थितीत बोलविण्यात आली होती. परशुराम सायखेडकर नाट्यगृह येथे होणाऱ्या या सभेच्या प्रारंभी सरस्वती देवीची पूजा करून, दीपप्रज्वलन करून सभेची सुरुवात झाली. गेल्या 51 वर्षात महिला बँकेनं महिला बचत गट, अण्णासाहेब पाटील महामंडळ योजना, खादीग्राम ग्राहक मेळावा, उद्योग योजना, मोफत आरोग्य शिबिर इत्यादी उपक्रम यशस्वीरित्या राबविले आहेत. बँकेत विविध प्रकारची सुविधा उपलब्ध आहे. त्यात नेट बँकिंग, आकर्षक व्याजदर, कर्ज सुविधा, वीज बिल भरणा, ATMची सुविधा, कोअर बँकिंग, नेट बँकिंग, RTGS आणि NEFT सुविधा, डिजिटल बँकिंग लॉकर सुविधा असे सर्व सुविधा उपलब्ध आहेत. यावेळी प्रशासक अर्चना सौंदाणे यांनी बँकेची आर्थिक स्थिती विशद केली. चालू आर्थिक वर्षात बँकेचे भाग भांडवल 6 कोटी 85 लाख तर ठेवी 59 कोटी 47 लाख असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
आज नाशिक जिल्हा महिला सहकारी बँकेची 51वी वार्षिक साधारण सभा. आलेल्या सर्व महिला सभासदांचे, भगिनींचे, मैत्रिणींचे स्वागत करून मी बँकेची 31 मार्च 2024 अखेरची आर्थिक परिस्थिती आपणासमोर मांडते. बँकेचे वसूल भागभांडवल आहे 6 कोटी 85 लाख. बँकेच्या ठेवी आहेत 123 कोटी 29 लाखाच्या. कर्ज वाटप आहे 80 कोटी 62 लाख. गुंतवणूक आहे 59 कोटी 47 लाखाची. बँकेवर आज शासनाचा प्राधिकृत अधिकारी नियुक्त आहे. एक पंचमांशपेक्षा अधिक संचालकांनी राजीनामा दिल्यामुळे बँकेवर प्रशासकीय अधिकारीची नियुक्ती झालेली आहे. बँकेची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित आहे. बँकेचे वसुली कर्ज वाटपाचे कामकाजही व्यवस्थित चालू आहे. आपण सर्व महिलांनी आपल्या जवळपासच्या इतर महिलांनाही बँकेचे सभासद करून घ्यावे, बँकेकडून कर्ज घ्यावे, बँकेत ठेवी ठेवावर व आपला विश्वास बँकेवर कायम ठेवून बँकेला यशस्वीतेच्या शिखरावर न्यावे ही विनंती.
या सभेत गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. त्यामुळे सभासद सुखावले होते.
पुढचं नाव आहे मयुरेश चंद्रकांत पेठे. नाव आहे पूर्वा प्रशांत भावसार, दहावीला पुढचं नाव आहे याज्ञा राहुल बगनर.
सभेस माजी चेअरमन, माजी व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आणि सभासद उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.